रत्नदीप मेडिकल फाउंडेशन रत्नापूर तालुका जामखेड या संस्थेच्या बी एच एम एस आणि बी एस सी नर्सिंग विद्यार्थी वगळता इतर पाच कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे स्थलांतर चार महिन्यांपासून झाले नाही. संस्थेच्या परिसरात हरिण पाळले आणि एक हरिण मृत पावले ही अतिशय गंभीर बाब आहे. या सर्व प्रकरणाची शासकीय स्तरावरून उच्चस्तरीय चौकशीची मागणी आमदार राम शिंदे यांनी विधान परिषदेत लक्षवेधी उपस्थित करून मांडली आहे. त्याच उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी मान्य केली आहे. आमदार राम शिंदे यांनी विधान परिषदेत रत्नदीप मेडिकल फाउंडेशन रत्नापूर तालुका जामखेड या संस्थेच्या एकाच इमारतीमध्ये B H M S, B A M S, B S C nursing college, B pharmacy, D pharmacy, G A N M, A N M अशा प्रकारे सात कॉलेज चालवले जातात. या संस्थेत महाविद्यालयीन काही विद्यार्थिनींचे शारीरिक आणि मानसिक, आर्थिक, लैंगिक पिळवणूक झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पाच मार्चपासून जामखेड तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हाधिकारी यांनी चौकशी समिती नियुक्त केली आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू केली. दोन हजार चोवीस पासून या संस्थेच्या सर्व शैक्षणिक परवानगी रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही याची दक्षताही घेतली आहे, असे वैद्यकीय विभागानं म्हटलं असून रत्नदीप मेडिकल फाउंडेशन संस्थेच्या बाबतीत आंदोलन करून चार महिने झाले, परंतु बी एच एम एस आणि बी एस सी नर्सिंग वगळता इतर विद्यार्थ्यांचे स्थलांतर झाले नाही. तसेच संस्थेने विद्यार्थ्यांकडून घेतलेले पैसेही परत दिले नाहीत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी सत्तावीस एप्रिलपासून पुन्हा आंदोलन सुरू केलं आहे. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांचे तात्काळ स्थलांतर करावे अशी मागणी आमदार राम शिंदेंनी करून उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. सदर मागणी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी मान्य केली.
क्रमांक तीनच्या नुसार रत्नदीप मेडिकल फाउंडेशन आणि रिसर्च सेंटर, रत्नापूर, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर या संस्थेमार्फत जवळपास सात कोर्सेस चालवले जातात आणि या सात कोर्सेसच्या माध्यमातून M Pharmacy, D Pharmacy, B Pharmacy, N M, G N M, B H M S अशा पद्धतीचे कोर्सेस इथे चालवले जातात आणि जवळपास एक हजार विद्यार्थी महाराष्ट्रभरातून विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेले आहेत. परंतु या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय आपल्या माध्यमातून वैद्यकीय मंत्री मुश्रीफ साहेबांना मी या जे काही निवेदन दिलंय त्या संदर्भामध्ये सात फेब्रुवारीला सगळ्या विद्यार्थ्यांनी एकत्रितरित्या तहसील समोर आंदोलन छेडलं. जवळपास नऊ ते दहा दिवस हे आंदोलन झालं आणि आंदोलनाच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा तहसील समोर सगळे विद्यार्थी हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. म्हणून सभापती महोदय, या निवेदनात आणि उत्तर देताना वैद्यकीय विभागाने असं म्हटलेलं आहे की यानुसार चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे, कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, ठराव मंजूर करण्यात आलेला आहे, दोन हजार चोवीस पंचवीस पासून रद्द करण्याची कार्यवाही सुरू आहे, नुकसान होणार नाही याबाबत योग्य ती दक्षता घेण्यात येणार आहे. आणि म्हणून सभापती महोदय,
एक क्षणभर थांबा.
या निमित्तानं आपलं मी लक्ष वेधितो की लक्षवेधीला उत्तर देत असताना अशा प्रकारची उत्तर देण्यात आलेले, हा अतिशय गंभीर प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ, पाचशे नऊ सारखा गुन्हा हा संस्था चालकावरती त्या ठिकाणी झालेला आहे. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचा आणि विद्यार्थिनीचा जीव टांगणीला लागलेला आहे. अन्याय अत्याचार अन्याय अत्याचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि शारीरिक आणि मानसिक छळ देखील तिथं झालेला आहे. आणि मला वाटतं या निर्णयाशी मला वाटतं गतिमान आणि वेगवान सरकार असल्या कारणानं मी त्या आंदोलनाला भेट दिली. आंदोलनातून फोन लाव फोन लावल्याबरोबर हसन मुश्रीफ साहेबांनी तो माझा फोन उचलला आणि विद्यार्थ्यांना देखील आश्वासित केलं. त्याचबरोबर त्यांना फोन लावल्यानंतर या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना देखील मी फोन लावला. त्यांनी देखील तातडीने फोन घेतला आणि तातडीने अतिरिक्त मुख्य सचिवांना सूचना देखील दिलेल्या आहेत. परंतु सभापती महोदय, मला या विषयाकडे या निमित्ताने लक्ष वेधायचंय की गेल्या चार महिन्याचा कालखंड उलटून गेला तरी त्या विद्यार्थ्यांना आज तागायत न्याय मिळालेला नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तिथं उपोषणाला बसलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं या सभागृहामध्ये निर्णय होण्याची आवश्यकता आहे. विनयभंगासारखे गुन्हे तिथं सातत्यानं घडलेले आहेत, मुलींवरती अत्याचार झालेला आहे आणि सगळे खोटे नाटे कागदपत्र देऊन सगळ्या कोर्सेसला परवानगी मिळालेली आहे. हे आपल्या समितीच्या मध्ये निष्पन्न देखील झालेलं आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी या निमित्तानं आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना हे प्रश्न विचारायचे की तातडीनं आपण सांगितलं होतं की तात्काळ या विद्यार्थ्यांचं स्थलांतर करून आणि दुसऱ्या ठिकाणी त्यांना प्रवेश देऊ, परंतु आज तागायत दोन जर बीएचएमएस आणि बीएससी या कोर्सेसच्या विद्यार्थ्यांना जर सोडलं तर सगळे विद्यार्थी आज तागायत ट्रान्सफर झाले नाहीत. ते आजच्या आज आदेश करून सगळ्या विद्यार्थ्यांना आवश्यक त्या ठिकाणी स्थलांतरित करणार का? प्रश्न क्रमांक दोन, या सगळ्या भिन्न प्रकारची चौकशी करणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये वाईल्ड लाईफ ऍक्टचा देखील मला वाटतं व्हायलेशन झालेलं आहे आणि तिथं हरणं पाळलेले ते देखील तिथे निष्पन्न चौकशीमध्ये आढळलं. आणि मग सभापती अशा प्रकारची तिथे हरण देखील सापडलं, एक हरण मेलेलं, एक हरण जिवंत. आणि हे नेमकं काय चाललंय? आपल्याला देखील सभापती महोदय नक्कीच प्रतिसाद देत असताना हा अतिशय विचित्र आणि गंभीर प्रकार या कॉलेजमध्ये सुरू आहे. आणि त्यामुळं माझा पहिला प्रश्न आहे की तातडीने त्या विद्यार्थ्यांचं स्थलांतर करणार का? दुसरा प्रश्न, या सर्व भिन्न प्रकारची अशा प्रकारची शासकीय स्तरावरतून उच्चस्तरीय समिती लावून चौकशी झाली पाहिजे.
प्रश्न क्रमांक दोन झाला. प्रश्न क्रमांक तीन, या विद्यालयाच्या तात्काळ सगळ्या परवान्या रद्द आजच्या आज करणार का? आणि म्हणून साठी ह्या तीन प्रश्नाची उत्तरं या निमित्ताने आवश्यक आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी तिथं बसलेले आहेत, आपल्याकडे ते आस लावून बसलेले आहेत. मला आपल्या माध्यमातून हे वैद्यकीय मंत्री महोदयांना प्रश्न विचारायचे.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य राम शिंदेने विचारलं हे खरं आहे. Ratnadeep medical foundation and research centre Ratnapur, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर यांच्या एकाच आवारात आणि एकाच इमारतीमध्ये आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक संलग्नित आयुर्वेदिक महाविद्यालय, होमिओपॅथिक महाविद्यालय, बी एस सी नर्सिंग महाविद्यालय, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्नित फार्मसी महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ लोणेरे संलग्नित फार्मसी महाविद्यालय, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संलग्नित A N M and G N M अशी जवळजवळ सात संस्था ते चालवत आहेत. आता ज्याचा उल्लेख त्यांनी केला की या संस्थेच्या काही विद्यार्थिनींनी आपल्यावर काहीतरी अत्याचार होतोय वगैरे अशा तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे केल्या, मानसिक शारीरिक पिळवणूक केली जाते, आर्थिक, आणि त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी समिती नेमली, जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली, चोवीसला निष्कर्ष समिती नेमली आणि अनियमितता त्या संस्थेमध्ये आहे त्याची चौकशी सखोल केली. बारा तीन चोवीसला त्यांनी तसा निष्कर्ष काढला आणि या एम एच यूच्या सगळ्या ज्या संलग्न संस्था आहेत त्याचं ॲप्लिकेशन त्यांनी रद्द केलं आणि मुलांना दुसरीकडे स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला. ते विद्यार्थी स्थलांतरित झालेले आहेत. आता होमिओपॅथीचे विद्यार्थी स्थलांतराची सुद्धा परवानगी शासनाने दिलेली आहे, परंतु केंद्रीय परिषदेच्या मान्यतेनं ती स्थलांतर प्रक्रिया सुरू होईल. पण मला वाटतं आजच मी या निमित्ताने सांगतो की तात्काळ याही मुलांची व्यवस्था आपण दुसरीकडे करू. आता ज्या संस्था चालकाची जिल्हाधिकारी चौकशी केली होती त्यांना I P C कलम तीनशे चोपन्न, I P C कलम तीनशे चोपन्न अ, पाचशे, पाचशे नऊ अन्वये गुन्हा दाखल करून या मोरे यांना आठ अकरा तेवीसला अटक केली आणि त्यांना जामीनवर त्यांची सुटका झालेली आहे. आता याच्यावर आमच्या आता जे बाकीचे उच्च तंत्र शिक्षण खात्याकडं जी संस्था आहेत त्यामध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ यांचं बी फार्मसी आणि डी फार्मसी, त्यांनी मला आजच आमच्या ब्रिफिंगमध्ये सांगितलं की तेही ताबडतोबीनं यांची मान्यता रद्द करतायत. आणि वैद्यकीय शिक्षण विभागानं आज निर्णय घेतला की या डिग्री डिप्लोमा साठीच्या व्यवस्थापनासाठी कुल सचिव एम यू एच एस म्हणजे युनिव्हर्सिटीचे यांची आपण प्रशासक म्हणून नियुक्त करत आहोत.
मग सांगितलं की विद्यार्थ्यांचं अजिबात नुकसान होणार नाही, ही व्यवस्था आता शासनाने केलेली आहे. त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये आपण त्यांना प्रवेश देतोय, त्यांचं कोणतंही नुकसान होणार नाही. आता जी चार चार पाच पाच वर्षाची ही जी डिग्री कोर्सेस आहेत त्याची फी त्यांनी घेतली असेल त्याचंही आर्थिक नुकसान होऊ नये याची काळजी आम्ही घेऊ. आणि यासाठी आता हरण एक उल्लेख केला, हरण एक तिथं होतं, ती काय माहिती माझ्याकडे नव्हती. मी सन्मान्य सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की याची सर्व चौकशी करण्यासाठी आम्ही उच्चस्तरीय समिती नेमू.
लक्षवेधी चर्चेत भाग घेताना आमदार मनीषा कायंदे यांनी एखादं कॉलेज चालू करताना विविध प्रकारच्या समित्या येऊन विविध सेवा सुविधा आहेत का याची पाहणी करून मूल्यांकन केले जाते. हे समिती सदस्य येतात, खोटे रिपोर्ट दिले जातात, या सर्वांवर कारवाई होणार का? या कॉलेजमधील मुलींचा प्रश्न गंभीर आहे, याबाबत गुन्हे दाखल झाले आणि ते जामीन घेऊन बाहेर आले, ते प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करणार, याकडे गृह खात्याचा वॉच असणार आहे का? तिसरी गोष्ट, त्या कॉलेजच्या आवारात हरिण फिरतात, याबाबत व्हिडिओ आहेत, याबाबत वेगळा गुन्हा दाखल करणार आहेत का, असा प्रश्न विचारला असता याबाबतही हसन मुश्रीफ यांनी संस्थेच्या आवारात अनेक घटना घडल्या आहेत, अनेक परवानग्या दिल्या आहेत, तसेच हरिणाचा प्रश्न आहे, या सर्व बाबत उच्चस्तरीय समिती सखोल चौकशी करेल असं आश्वासन दिलंय. दरम्यान या सर्वांबाबत उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांनी आपलं म्हणणं मांडलं.
आम्ही परवा निवेदन दिलं की आम्ही आंदोलनाला बसतोय, तेव्हाच आम्हाला प्रशासनाने एक नोटीस दिली की तुम्हाला आचारसंहितेमुळे आंदोलन करता येणार नाही. पण आम्ही त्यांना सांगितलं की गेल्या तीन महिन्यापूर्वी मार्चमध्ये आम्ही ज्यावेळेस आंदोलनाला बसलो त्यावेळेस आम्ही आंदोलन संपलं नव्हतं, आम्ही स्थगिती दिली होती, आम्ही थांबलो होतो. आम्हाला माहीत होतं ही मुला मुलींचं शिक्षणाचं भविष्य आहे, ती कुठेतरी फेल गेलं नाही पाहिजे म्हणून आम्ही स्थगिती दिली होती. मग आम्ही पुन्हा बसलो, पण त्यांनी आम्हाला नोटीस दिलेली एकशे एकोणपन्नासची, आमच्यावरती कारवाई करू शकतात आंदोलन झाल्यानंतर. आमची प्रशासनाला एवढीच विनंती की आमचं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने, कुठेही गालबोट लागणार नाही, मुला मुलींना न्याय मिळाला पाहिजे. हे विद्यार्थी म्हणजे उद्या देशाचं भविष्य आहे. आज ह्यांचंच भविष्य अंधारात राहिल्यानंतर देश कसा टिकणार? म्हणून माझी कळकळीची विनंती दोन्ही लोकप्रतिनिधींना की आपण जास्तीत जास्त ह्याच्यात सहभाग घेऊन कॉलेजची मान्यता पूर्ण साथी कॉलेज कोर्स कसे बंद होते आणि कायमस्वरूपी कॉलेज कसं बंद होईल ह्याच्याकडे दखल घेतली पाहिजे. आणि दुसरा आमचा एक ह्याच्यात महत्त्वाचा विषय की ज्या कॉलेजच्या आवारामध्ये दोन हरणं पाळले होते, दोन हरणं पाळले होते, त्यानंतर आम्ही वन विभागाला माहिती दिली. माहिती दिल्यानंतर वन विभागाचे आले, आल्यानंतर ते जखमी हरण त्यांना सापडलं आणि त्यांनी कॉलेजवरती कारवाई केली. म्हणजे संस्था चालक भास्कर मोरेवरती कारवाई झाली, त्याला वाचवण्यासाठी त्याचा ड्रायव्हरमध्ये घेतला.
आणि एक हरिण कुठे आज सुद्धा सर्व विद्यार्थी असतील किंवा आम्ही ग्रामस्थ असतो, तो व्हिडिओ आम्ही वन विभागांना दाखवलेला आहे. मग एक हरिण कुठे, एका हरणाची सापळा सापडला तिथं पुरलं, मग ते हरण का पुरलं गेलं तिथं, कशामुळं पुरलं गेलं, त्याचे केस निघले, त्याचे हाडकं निघले, आतमध्ये लेंड्या निघल्या, घास निघला कॉलेजमध्ये, सगळं असताना सुद्धा वन विभागाने कशी कारवाई केली, त्याला पंधरा दिवसात जामीन कसा झाला ह्याचा सुद्धा त्यांनी खुलासा केल्याशिवाय मी इथनं उपोषण सोडणार नाही. जे कोणी वरिष्ठ अधिकारीला असतील वन विभागाचे त्यांनी या ठिकाणी आमचं समाधान केलं पाहिजे. आम्ही आमच्या मुद्द्यावरती ठाम राहणार आहे. फक्त आम्हाला विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यायचा हीच आमची शुद्ध भावना आहे. रत्नदीप मेडिकल कॉलेजचे तिसरावा दिवस आंदोलनाचा आहे. गेल्या मार्च महिन्यामध्ये आम्ही याच ठिकाणी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्यावेळेस सर्व विद्यापीठाचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं होते की आम्ही कॉलेजची मान्यता काढून घेऊ, सर्व मुलामुलींचे ट्रान्सफर करू, कुणाचंही शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घेऊ असं त्यांनी सांगितलं. आज जवळजवळ तीन महिने होऊन गेले, कुठल्याच विद्यापीठाने कारवाई केलेली नाही. सगळं कसं ठरून चाललंय तसं चाललेलं आहे. म्हणून आज आम्ही परवा या ठिकाणी आंदोलनाला बसलो. आज तिसरा दिवस आहे. जामखेडचे आमदार रोहितदादा पवार असतील, प्राध्यापक राम शिंदे साहेब असतील, या दोन्ही लोकप्रतिनिधींशी संपर्क साधून त्यांना सविस्तर आंदोलनाची माहिती देऊन ते सुद्धा विधिमंडळात आवाज उठवणार आहेत. आमची एकच मागणी की आता एक जुलैला नवीन वर्ष शैक्षणिक सुरू होते, कुठल्याही विद्यार्थ्याचे नुकसान नाही झालं पाहिजे. म्हणून आमच्या या ठिकाणी आंदोलन ज्या मुद्द्यासाठी आहे, ज्या विद्यापीठाने या ठिकाणी येऊन त्या कॉलेजची पाहणी केली आणि ते पाहणी केल्यानंतर सगळ्या त्रुटी आढळल्या, लॅब नसतील अशा भरपूर त्रुटी आढळल्यानंतर त्यांनी आत्तापर्यंत कसलीही कारवाई कॉलेजच्या संस्था चालक किंवा संस्थेवरती केलेली नाही. ज्यावेळेस कलेक्टर ऑफिसला मिटिंग होती, स्वतः जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं होते की ही एक सिनेमा तयार होईल ह्या कॉलेजवरती. इतकी भयानक परिस्थिती नगर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये घडली त्यांनी म्हणजे सांगितलं, पण तरीसुद्धा विद्यापीठाच्या पदाधिकाऱ्यांनी अजिबात मनावरती घेतलेलं नाही. आमची एकच कळकळीची विनंती, जोपर्यंत विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे. जोपर्यंत कॉलेज बंद होत नाही कायमस्वरूपी, आम्हाला असं लेखी दिलं जात नाही आणि विद्यार्थ्यांचं ट्रान्सफर होत नाही असं लेखी आल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्ही आमच्या मुद्द्यावरती.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोनकर, जामखेड.